नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ल्हासुर्णे येथील जनजीवन मिशनच्या कामाची चौकशी करणार, दोषींना पाठीशी घातले जाणार नाही. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे ग्रामस्थांच्या शिष्टमंडळाने घेतली भेट. ल्हासुर्णे तालुका कोरेगाव येथील जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेच्या कामाबाबत ग्रामस्थांनी केलेल्या तक्रारीची पडताळणी केली जाईल. या संदर्भात चौकशी करण्याचे निर्देश वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिले जाणार असून राज्य शासनाचे नुकसान करणाऱ्या तसेच दोषी असणाऱ्या कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही, अशी ग्वाही ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. ल्हासुर्णे ग्रामस्थांच्या शिष्टमंडळाने रविवारी सकाळी साडेनऊ वाजता माण तालुक्यातील बोराटवाडी येथील निवासस्थानी मंत्री गोरे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले आणि वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. संपत सावंत, मोहन सावंत, संजय जाधव, सुनील सावंत, राजेंद्र सावंत, सुरेश घाडगे, अजय जाधव, श्रीतेज जाधव आणि शिवाजी गुरव, सागर मच्छिंदर यांच्या शिष्टमंडळाने मंत्री गोरे यांना सविस्तर माहिती दिली आणि राज्य शासनाचे ठेकेदार कशा पद्धतीने नुकसान केले हे दाखवून दिले. ग्रामस्थांना नाईलाजास्तव दूषित पाणी पिण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, त्यामुळे साथीचे रोग पसरत असल्याचे या शिष्टमंडळाने निदर्शनास आणून दिले. मंत्री गोरे यांना सादर केलेल्या निवेदनामध्ये म्हटले आहे की जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजनेचे काम पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने करण्यात आले आहे. ठेकेदाराने शासनाचे प्रचंड आर्थिक नुकसान केले आहे. या योजनेतून येणारे पाणी दूषित असून त्या पाण्याचा रंग पिवळसर असतो, तसेच त्याचा उग्र वास येत असून त्यामध्ये आळ्या सापडत आहेत. त्यामुळे ग्रामस्थांना अनेक आजारांना सामोरे जावे लागत आहे. गावातील जुनी पाणी पुरवठा योजना सुरळीत होती, त्यातून चांगले पिण्यालायक पाणी मिळत होते. मात्र त्या योजनेच्या जलवाहिन्यांना नवीन जलवाहिनी जलजीवन मिशनच्या योजनेची जलवाहिनी जोडण्यात आली असल्याने आता दूषित पाणी पिण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. तरी आमची विनंती आहे की जुनी पाणी पुरवठा योजना आणि नवीन पाणी पुरवठा योजना वेगवेगळी ठेवण्यात यावी. ग्रामस्थांना स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जावा. आपण या विषयामध्ये जाणीवपूर्वक लक्ष घालून ग्रामस्थांना न्याय द्यावा, अशी विनंती देखील या निवेदनात करण्यात आली आहे. या निवेदनात.